Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार. आज साफसफाईचा दिवस, म्हणजे आज साफसफाई करायची, थोडीफारच करणार आहे, जास्त नाही करणार. कारण कुटुंब सखी थाली, याच्यात फक्त कांदा आणि कोथिंबीर आणि फक्त एवढंच मिक्स करायचं असतं. बाकी छान होतं याच्यामध्ये पण थालीपीठ. हा पॅकेट मी घेऊन येते. हा पॅक हा आता हा माझ्याकडे ना नाचणीचा पीठ आहे, एवढूसाच उरला आहे तो. तर ह्याच्यात मी आता हा थालीपीठ पण ॲड करते, कारण तो म्हणजे ह्याच्यात सर्व थालीपीठमध्ये कसं सर्वच पीठ ॲड करतात, तर हे अंदाजनुसार घेते. अर्धाच पॅकेट राहिला, अर्धामध्ये मी बनवलेला आहे नेत्रासाठी आणि योगिनीसाठी. तर मी आता एवढा बनवून टाकते. जर साधारण म्हणायला तर ह्याचे दोन वाटी घेतलेली मी, पीठ मिक्स करून घेते सर्वात पहिल्यांदा मी. त्यामुळे मी हा मालवणी मसाला ॲड करते, थोडी धनिया पावडर आणि थोडी हळद. थोडं थोडंच करते, थोडंसं अजून तिखट वाटायला पाहिजे झणझणीत म्हणून. बाकी कोथिंबीर, कांदा जास्ती नको म्हणून एवढाच घेते. चवीनुसार मीठ. बंद. आता मी हा गरम पाणी ॲड करते. असं आजचं आमचं जेवण थालीपीठ. कारण आता वाजले सव्वा एक वाजले. आता त्या दोघी म्हणतात मम्मी आता आम्ही हेच खाणार, आणि मला पण बस झालं. आता दुपारसाठी जेवण बनवणार होती मी डाळ भात, पण ते बोलले नको करून, आज थोडं एक्स्ट्रा काम पण आहे, आज देवांना मला आंघोळ पण घालायचं आहे. तर मी बोलले राहून दे आता. मी यांना ते थालीपीठ दिलं आणि थालीपीठ पण खूप हॅवी आहे खाण्यासाठी. योगिनी तुला बस झालं ना, जेवण नाही बनवणार आहे मम्मी, हे थालीपीठ खाईल ना तू?
तिचा मूड नाही आहे, कारण तिने आत्ताच थोडा वेळ अर्धा अर्धा एक तास आधी ना तिने दूध पियाले. तर तिचं म्हणणं आहे की मला एवढ्या लवकर का दूध देते, तिला लेट थोडं द्यायला पाहिजे होतं. म्हणजे आमचं टाईम जेवणाचं म्हणायला गेलं तर अडीच नाही तर तीनचं आहे. बाबू लवकर खा, आपण कामं करायचं आपल्याला, ठीक आहे. तर चला आता मी खाऊन घेते. दुपारचं जेवण म्हणजे आजचा थालीपीठ झाला आहे. तर बाकीचे कामं पण आहे, व्हिडिओ पण पोस्ट करायचे आहे. तर चला आता नंतर भेटते. वरती ना टॅरेस आहे, तो टॅरेस मी सहसा उघडत नाही, बंदच ठेवते. पण इथे वरती माझा एक्स्ट्रा सामान असतो, तर मी चला खूप महिन्यानंतर हे इकडचं मी साफ नाही केलेलं होतं. आता ह्या साईडचं साफ केलं आणि इकडचं आता झाडून घेतलं. ते बघा, तर हे असं एवढा. आणि आमच्या इथे ही एक एक एक्स्ट्रा खिडकी आहे, ती सहसा नाही चालू ठेवत ती खिडकी. बघा आमच्या घरातच मधमाशी असं वाटतंय बघा. इथे दाखव गं झूम करून, इथे एक मधमाशी मला भेटली. मेन गोष्ट इथे होती, खिडकीच्या इथे मेलेली ती. होता हा पसारा, हे सर्व आता मला ठेवायचं आहे. आणि दोघींचे बघा नखरे चालू झाले. हा इथे छानपैकी आता मला ही खिडकी पुसून घ्यायची आहे. आणि बघा एवढा सर्व पा सामान आहे ना माझा, हा खाली खालचा एवढा सर्व सामान आहे ना, तो मी या शिडीवर ठेवते. तर चला तुम्हाला दाखवते. आज बोलली चला हे साफ करून घेते. आणि ह्या दोन थै हे दोन थैल्या भंगारचे आहे, तर त्या भंगारवाल्याला देऊन टाकायचे. पण थोडं अजून मला भंगार काढायचं आहे ना, त्यामुळे मी इथे ठेवलं आहे. आणि हे आमच्या चप्पल ते आम्ही घालत नाही, बाहेर जाताना घालतो. ते सर्व असं बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून दिलं आहे. इथे बॉल आहे, इथे हे माणसं ना गुलाबांचं झाड लावायचं त्यासाठी हे ठेवलं आहे. हे माझ्या मिस्टरांचं सामान आहे.
तर जरा शिडीवरचं झालंय पुसून आणि मस्तपैकी पुसून घेतलं शिडीवरचं. इथे खिडकी मी बाहेरनं नाही पुसले, म्हणजे आता पाऊस पडेल तेव्हा ते जाईलच. छान असं पुसून घेतले आणि इकडचं पण पुसून घेतले मी. आता हा भंगार राहिला तर मी अजून ह्या दोघींचे पुस्तकं काढले नाही आहे, मग त्याची कशी रद्दी आहे मग मी एकदमच जाईल भंगार देता येईल म्हणून तो पण भंगार मी ठेवला आहे. आजची अशी झाली आहे टॅरेसला जाणारा रस्ता म्हणायला गेला तरी बघा आता इथनं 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 असं आम्ही जाऊ शकतो, तसं आम्ही जायचंच नाही. आता मध्येच पाऊस पडत होता तेव्हा पण असं मन करत होतं जायचं, पण तो पाऊस पाऊस नव्हता मेन गोष्ट, त्यामुळे मी या लोकांना नाही पाठवलं. आता परत पाऊस आपला जूनमध्ये चालू होईल किंवा मेमध्ये कधी चालू होईल तर आम्ही नक्की जाऊ टॅरेसवर. त्यामुळे जागा अशी मोकळी करूनच ठेवली आणि पुसून पण घेतलं. खूप काला काला पाणी आलेलं आहे, म्हणजे रोजचं हे काम नाही आहे. मी कधी हा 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 म्हणजे महिन्यातला दोन तीन महिन्यातला तेव्हाच मी हे सर्व कामं करते. शनिवार आहे आज, मी हा साफ करूया. तर फायनली साफ करून घेतलं तर छान वाटतं. पण हे दोन तीन दिवस नेत्रा जायला इथे किंवा नेत्राचे पप्पा त्यांचं सामान काढायला, तर हे इथे येईल आणि ते तिथे येईल, असं आहे आमच्या घरामध्ये. आता मी इथे कधी माझं काम असेल तरच मी इथे वरती येते, नाहीतर जास्ती करून नेत्राचं काम असतो, कचऱ्याच्या थैल्या आण किंवा कुठे काय मागितलं तर. आहे ना नेत्रा, तुझंच काम असतं ना वरती. कशा बसल्या बघा दोघी. त्यांचं म्हणणं आहे तू एक्स्ट्रा काम करू नको, तुझं रोजचं काय काम आहे ना ते कर आणि आम्हाला कुठेतरी फिरायला ने. पण कुठे जाणार उन्हामध्ये फिरायला? आता मला पण पार्लरमध्ये जायचं होतं, पण आता हा काम घेतलाय तर आता पार्लरमध्ये जायला तर भेटणार नाही. जाईल बघूया. अजून देवांना आंघोळ घालायची. आता वाजले साडेतीन वाजायला आले. मी बोली चारच्या नंतर देवांना आंघोळ घालायला गेल, कारण सक सकाळी करणार होती पण तेव्हाच बारा वाजले. मग नको आता बाराच्या नंतर आंघोळ घालणं बरं वाटत नाही, म्हणून म्हणले चला आता कचरा मारून घेते, लादी पुसून घेते आणि मग देवांना आंघोळ घालून घेते. अशी माझी कामं आहे. वाटतं बघा सर्व सामान इकडचा होता ना ते सर्व इथे गेला. तर हे सर्व उचलून घेते.
हे सर्व कचरा आहे नेत्रा, एका थैलीमध्ये भरून घे ना. ही थैली चांगली आहे, तिला पण मी स्वच्छ करून ठेवलंय. योगिनीला आमच्या काय कामं नसतात, टी व्ही बंद केली आहे तर योगिनी आता अशी झोपून राहणार. किती छान आहे ना योगिनी तुझी जिंदगी, मस्त आहे का? छानपैकी आता मी सर्व पसारा आवरून घेतलाय. हे तर असंच राहणार आहे, याला मी के-, काही चेंज करू शकत नाही. तर चला आता बरोबर संध्याकाळचे वाजले सात आणि माझ्या घरातले सर्व कामं झाले. फक्त पाणी येणार तेवढे काही मशीन लावायची आणि पाणी भरायचे, बाकी सर्व कामं आवरून घेतले. आणि देवांना पण आंघोळ घालून घेतले आणि खूप छान दिसतात आता. आता संध्याकाळचे सात वाजले आणि आता देवांना बत्ती लावून घेते. बाकीचे आहे थोडे कामं ते पण आवरायचे. म्हणजे आधी सातच्या टायमाला बत्ती लावते, म्हणजे अर्धे कामं ठेवून दिले, तर बत्ती लावते आणि मग परत बाकीचे कामं करते. तर चला बत्ती लावल्यावर जरा वेळ बसून राहिली, कारण ना माझी पाठ आहे ना खूप दुखते आहे. आज साफसफाई पण केली आणि खूप थकली आहे आज मी खरंच. आता जेवण करायचं आहे मला, पाणी भरायचं आहे. आणि योगिनी मॅडम आता आली पण डॅन्स क्लास करणार. शनिवार, मंगळवार आणि गुरुवार योगिनीचा वार असतो डॅन्सचा. आता आज शनिवार होता. आता ही थोडं दाखवणार आहे ही कशी डॅन्स केले ते बघूया.
त तै युम तत् त तै युम तत् ताम.
आता तसंच फास्ट करणार तर लय होईल ना.
हा, असं तै युम तत् ताम तै युम तत् त तै युम तत् त तै युम.
हम्म. <laughs> असं आहे ना योगिनीचा डॅन्स, आणि योगिनीला आवडतो आहे ना.
हम्म.
हिच्यामध्ये सर्व गुण आहे. सकाळी पप्पा बरोबर मॅच खेळायला पण जाते जायचं असं ठरवलेलं हिने.
नाही जायचं.
बॅट घेऊन आलो हजार रुपयाची, पण हिचा पप्पाच उठत नाही म्हणून तिने आता तो डोक्यात ना काढून टाकलाय, म्हणजे मॅच खेळायला जायचं पप्पांबरोबरच.
पण पप्पा उठत नाही.
हा आता हिला म्हणून मी हिला डॅन्स क्लासमध्ये टाकलं.
डान्स ना, भरतनाट्यम.
भरतनाट्यम. तर चला आता योगिनी मॅडम आली आणि आता आठ वाजले, बाहेरची लाईट बंद करून टाकते मी. रात्रीचे वाजले दहा आणि आज आम्ही लवकर जेवायला बस बसले. मेन गोष्ट मिस्टर पण लवकर आले आणि आत्ताच माझं जेवण झालं आहे. जे फटाफट आधी जेवण करून घेतले आणि म्हणजे चला आता जेवायला बसले. तुम्हाला सर्वात पहिला कोबीची भाजी बटाटा टाकून तिखट भाजी बनवली आणि हे आवडती म्हणजे मिरची आणि हा काल केलेला भात, तो आम्ही हॉटेलमध्ये गेलेलो त्यामुळे हा भात राहिलेला, तो भात गरम केला, डाळ भात आणि काकडी. तर चला आता तुम्ही पण या जेवायला आणि इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला.